फक्त आधारकार्ड दाखवून तुम्ही सुद्धा जन्म आणि मृत्यूचा दाखला जर बनवून घेतला असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. खोटे कागदपत्र सादर करून फक्त आधार कार्डच्या पुराव्यावर दिला गेलेल्या जन्म आणि मृत्यूच्या दाखल्यांची प्रकरणं आता समोर आली आहेत. संशयास्पद वाटणाऱ्या जन्म आणि मृत्यू दाखल्यांच्या नोंदी तात्काळ रद्द करण्याचे आदेश महसूल विभागाने दिलेत. गुरुवारी याबद्दलचं परिपत्रक महसूल विभागाकडून जारी करण्यात आलंय. तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना 16 मुद्द्यांच्या आधारे जन्म आणि मृत्यू दाखल्यांची तपासणी करण्याचे आदेश देण्यात आलेत. 11 ऑगस्ट 2023च्या सुधारणेनंतर नायब तहसीलदारांनी वितरित केलेले जन्म आणि मृत्यूच्या नोंदीचे आदेश परत घेण्याचे आणि रद्द करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आलेत. 16 मुद्द्यांच्या आधारे जन्म आणि मृत्यूच्या दाखल्यांची तपासणी करावी अशा सूचना देण्यात आल्यात. अर्जातील माहिती आणि आधार कार्डवरील जन्मतारखेमध्ये तफावत आढळल्यास संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. जे लाभार्थी मूळ प्रमाणपत्र परत करणार नाहीत किंवा जे सापडत नाहीत त्यांची यादी बनवून त्यांना फरार घोषित करून त्यांच्यावर FIR दाखल करण्यात येणार आहे. ज्या प्रकरणांमध्ये फक्त आधार कार्डला पुरावा मानून जन्म आणि मृत्यू दाखले दिले गेले आहेत ते आदेश त्रुटीपूर्ण मानले जाणार आहेत. आधार कार्ड हा जन्माचा किंवा जन्म ठिकाणाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरता येणार नाही असे स्पष्ट आदेश यावेळी देण्यात आलेत. जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांच्या देखरेखीखाली विशेष मोहीम राबवून विशेष मेळाव्याद्वारे या कामांचा निपटारा केला जाणार आहे. आता कोणत्या शहरांमध्ये बोगस जन्म आणि मृत्यू दाखल्यांचं प्रमाण सगळ्यात जास्त आढळलंय तेही पाहूयात. राज्यातील काही विशिष्ट शहरं आणि तालुके या प्रकरणांमध्ये हॉटस्पॉट असल्याचं यावेळी दिसून आलंय. यामध्ये अमरावती, सिल्लोड, अकोला, संभाजीनगर शहर, लातूर, अंजनगाव सुर्जी, अचलपूर, पुसद, परभणी, बीड, गेवराई, जालना, अर्धापूर आणि परळी या ठिकाणांचा समावेश आहे. या सगळ्यांवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते सुद्धा पाहूयात. बावनकुळे यावेळी असं म्हणाले, जन्म मृत्यूचे दाखले देण्यासाठी आरोग्य विभागाची यंत्रणा आहे, मात्र एक वर्ष उलटून गेल्यावर हे दाखले महसूल विभागामार्फत दिले जातात. त्यासाठी तहसीलदार व त्यावरील अधिकारी सक्षम आहेत. मात्र अनेक ठिकाणी बनावट कागदपत्रांच्या आधारे बरेच गैरप्रकार झाल्याचं आढळून आलंय. आता प्रमाणपत्र परत घेणं किंवा त्याची फेरतपासणी करण्याचं निश्चित केलं आहे. त्यामुळे जन्म आणि मृत्यू दाखले जर तुम्ही आधार कार्डच्या आधारे किंवा इतर बोगस कागदपत्रांच्या आधारे बनवत असाल तर आता ते सगळे दाखले रद्द करण्यात येणार आहेत आणि यामध्ये आणखीन फेरफार जर आढळली तर त्या व्यक्तीवर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात येणार आहे. सरकारच्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. lokmatला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.